रामकृष्ण हरी. दामोदर कृपा अरणेश्वर चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. तरी सुंदर असं भजन आहे पांडुरंगाचं. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. गावाला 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 चल जाऊ पंढरी पाहायला. गावाला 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 हो चल जाऊ पंढरी पाहायला. गावाला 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 हो चल जाऊ पंढरी पाहायला. एकादशीला पंढरीला जाऊ, विठ्ठल रखुमाई डोळ्यान पाहू. एकादशीला पंढरीला जाऊ, विठ्ठल रखुमाई डोळ्यान पाहू. आता हार घालू नामदेवाला हो चल जाऊ पंढरी पाहायला. हार घालू नामदेवाला हो चल जाऊ पंढरी पाहायला. गावाला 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 हो चल जाऊ पंढरी पाहायला. गावाला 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 हो चल जाऊ पंढरी पाहायला. चंद्रभागेत करूया स्नान, पुंडलिकाचे करू दर्शन. चंद्रभागेत करूया स्नान, पुंडलिकाचे करू दर्शन. अहो माता पित्याच्या सेवेला हो चल जाऊ पंढरी पाहायला. अहो माता पित्याच्या सेवेला हो चल जाऊ पंढरी पाहायला. गावाला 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 हो चल जाऊ पंढरी पाहायला. गावाला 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 हो चल जाऊ पंढरी पाहायला. जवळच आहे गोपाळपुरी, जनाबाई तेथे दळणे दळी. जवळच आहे गोपालपुरी, जनाबाई तेथे दळणे दळी. गोवऱ्या घालू तिच्या संगतीला हो चल जाऊ पंढरी पाहायला. गोऱ्या घालू तिच्या संगतीला हो चल जाऊ पंढरी पाहायला. गावाला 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 हो चल जाऊ पंढरी पाहायला. गावाला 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 हो चल जाऊ पंढरी पाहायला. पंढरीचा महिमा आहे अपार, टाळविण्याचा होतो गजर. पंढरीचा महिमा आहे अपार, टाळविण्याचा होतो गजर. दास तुकड्या वसंतीला हो चला जाऊ पंढरी पाहायला. दास तुकड्या वसंतीला हो चला जाऊ पंढरी पाहायला. गावाला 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 हो चला जाऊ पंढरी पाहायला. गावाला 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 हो चला जाऊ पंढरी पाहायला. गावाला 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 हो चला जाऊ पंढरी पाहायला. धन्यवाद.